श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. पितृपक्षानंतर नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. नवरात्रीच्या काळात अनेक भक्त विधीसह घटस्थापना करून नऊ दिवस उपवास करतात. नवरात्रीचा पहिला दिवस कधी आहे? तसेच मित्रांनो, घटस्थापनेचा शुभमुहूर्त आणि पूजाविधी जाणून घेऊया. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पुष्कळ भाविक विधीसह कलशस्थापना, घटस्थापना करून नऊ दिवस उपवास करतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन, पूजा आणि कन्यापूजन करून व्रताची सांगता केली जाते. नवरात्रीचा पहिला दिवस कधी आहे आणि घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे ते आपण आता जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याची शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अर्धरात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. अशा परिस्थितीत उदयतिथीनुसार तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यावर्षीचे देवीचे वाहन पालखी आहे. कलशस्थापनेसाठी शुभ मुहूर्त आणि घटस्थापना कशी करावी ते आता आपण पाहू. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्री सुरू होत आहे. सकाळी सहा वाजून सात मिनिटे ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत कलशस्थापनेचा म्हणजेच घटस्थापनेचा शुभमुहूर्त आहे. त्यानंतर अकरा वाजून तीस मिनिटे ते बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त आहे. अतिशय शुभ राहील. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापना पूजा पद्धत. शुभमुहूर्तावर कलशाची प्रतिष्ठापना केल्याने साधकाच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. शुभमुहूर्तावर कलशाची प्रतिष्ठापना केल्याने साधकाच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. जर तुम्ही कलशस्थापना करत असाल तर घटस्थापना चांदी, माती किंवा तांब्याच्या कलशात करू शकता. घटस्थापना करताना लोखंडी किंवा स्टीलचे भांडे वापरू नका. नवरात्रीला हा शुभयोग तयार होत आहे. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदा तिथीला सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहे. या दिवशी सकाळी सात बत्तीस वाजेपासून अमृत योग आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. हे दोन्ही योग संध्याकाळी आहेत. नवरात्रीत कलशस्थापना का केली जाते? मित्रांनो, हिंदू धर्मात कलश हे मातृशक्ती, त्रिमूर्ती आणि त्रिगुण शक्तीचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सोडून इतर सर्व देवी देवतांचा वास असतो. नवरात्रीच्या काळात कलशाची प्रतिष्ठापना कलशाची प्रतिष्ठापना करण्याची प्रथा पूर्वीपासूनच आहे.
या कलशाची स्थापना करताना सर्व देवी देवतांना आव्हान करून पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. त्यानंतर दुर्गादेवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. कलश हे तीर्थक्षेत्राचे प्रतीक मानण्यात आले आहे. कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळामध्ये ब्रह्मदेवाचा वास असतो असे म्हटले जाते. तसेच यात असणारे पाणी हे शुद्ध, शीतल आणि स्वच्छतेचे प्रतीक मानण्यात आले आहे. घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य. नवरात्रीत घटस्थापनेसाठी लाल रंगाचे कपडे परिधान करा, नसेल तर स्वच्छ कपडेही चालेल. त्याचप्रमाणे मातीचे लहान मडके, विविध प्रकारची धान्ये, पसरट टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षतासाठी तांदूळ, आंब्याची पाने, पैशांची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, शेंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य आवश्यक आहे. आता आपण घटस्थापना कशी करावी ते आता पाहू. घटस्थापनेसाठी पूजास्थळी बसल्यानंतर प्रथम स्वतःला आणि संपूर्ण पूजा साहित्य मंत्राने पवित्र करून घ्यावे. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा य स्मरे पुंडरीकाक्षं स ब्रह्माभ्यंतरं शुचिः असा मंत्र म्हणावा. हा मंत्र म्हणून दर्भाने कलशातील पाण्याने आधी स्वतःवर आणि नंतर पूजा साहित्यावर प्रोक्षण करावे. उजव्या हातात अक्षदा, फूल, जल, विडा, नाणी आणि सुपारी घेऊन नवरात्र दुर्गापूजनाचा संकल्प करावा. आता घटस्थापनेचा विधी पाहूया. नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला पाट किंवा चौरंगावर कुंकवाने स्वस्तिक बनवून पाटाच्या किंवा चौरंगाच्या आजूबाजूला रांगोळी काढा. लाल कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा असेल तर ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचे भांडे घ्या किंवा पत्रावळ, ज्यामध्ये कलश ठेवल्यानंतरही आजूबाजूला जागा असेल. हे भांडे मातीच्या ताटासारखं असेल तर उत्तमच. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात प्रथम माती टाकावी. त्यात पाच प्रकारचे धान्य टाकावे आणि वरून थोडी माती टाकावी. माती शुद्ध असावी, स्वच्छ असावी. पात्राच्या मध्यभागी कलशासाठी जागा सोडा आणि बिया त्यामध्ये टाका. नंतर मातीचा थर पसरवा. पुन्हा एकदा धान्य घाला. पुन्हा मातीचा थर पसरवा. त्यावर पाणी शिंपडा.
कलशाच्या काठावर आंब्याचे पाने ठेवून त्यात पाणी किंवा गंगाजल भरावे. एक सुपारी, काही नाणी, तांदूळ, दुर्वा, हळकुंड, फुले एकत्र करून कलशात टाकावे. कलशाच्या आठही बाजूने हळदी कुंकवाची बोटे ओढा. कलशावर नारळाला लाल कापड घालावे. नारळाचे तोंड तुमच्याकडे असावे. नारळाचे तोंड जर मित्रांनो वरच्या दिशेने असल्यास ते रोग वाढवणारे मानले जाते. जर ते खालच्या दिशेने असेल तर ते शत्रू वाढवणारे मानले जाते. जर ते पूर्वेकडे असेल तर ते संपत्ती नष्ट करणारे मानले जाते. आता हा कलश बिया वाढवण्यासाठी तयार केलेल्या भांड्याच्या मध्यभागी ठेवा. आता देवी देवतांना आव्हान करून प्रार्थना करा की हे सर्व देवी देवतांनो, नऊ दिवस कलशात विराजमान व्हा. आव्हान केल्यानंतर कलशात सर्व देवता आहेत असा विश्वास ठेवून कलशाची पूजा करावी. हातात लाल फुले, तांदूळ घेऊन मा शैलपुत्रीचे ध्यान केल्यानंतर मंत्राचा जप करून मातेच्या चरणी फुले व तांदूळ अर्पण करा. कलशाला ओवाळा, अक्षता अर्पण करा, फुलांच्या माळा अर्पण करा. अशा रीतीने घटस्थापना करून झाल्यावर नऊ दिवस कलशावर माळा बांधावी. दररोज एक माळ बांधायची आहे. पहिल्या दिवशी पानांचे, नंतर दररोज फुलांची माळ बांधावी. देवीची नऊ दिवस आरती करावी आणि कुटुंबात सर्वांचे मंगल हो अशी कामना करावी. देवीची मनापासून प्रार्थना करावी. आता दसरा मुहूर्त कधी आहे ते जाणून घेऊया. शनिवारी बारा ऑक्टोबर रोजी विजयदशमी दसरा म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांनी ते तीन वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.